मार्गशीर्ष गुरुवार याचे आपण पूजन कसे करायचे याविषयीचा व्हिडिओ मी आज करत आहे. तो लाईव्ह व्हिडिओ आहे, म्हणजे जशी तुम्हाला मी पूजा सांगितली त्या पद्धतीनं आपण पूजन करायचं आहे आणि महालक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर प्रथम आपण चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्या पाटावर किंवा चौरंगावर आपण लाल वस्त्र अंतरायचं आहे. लाल वस्त्र अंतरा, महालक्ष्मीचा फोटो एक आपण घ्यायचा आहे. मी असा दाखवल्या पद्धतीने फोटो तुम्ही घ्या, बसलेला फोटो असावा. आणि त्याचबरोबर आपण चौरंग घेऊन त्यावर लाल वस्त्र अंतरायचं आहे आणि त्यावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर आपण फोटो जो आपला महालक्ष्मीचा फोटो आहे तो आपण ठेवायचा आहे. त्यानंतर आपण थोडे तांदूळ घेऊन आपण अष्टदल कमल काढायचं आहे. तांदूळ त्या चौरंगाच्या मध्यभागी ठेवून अष्टदल कमल काढायचं आहे. अष्टदल कमल काढा, स्वस्तिक काढा, तुम्हाला जे शक्य होईल ते करा. अष्टदल कमल काढून त्यावर आपण तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे. त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडे गंगाजल आणि आमच्याकडं चौंडेश्वरी मातेचं एक जल आहे ते आम्ही नेहमी टाकतो. तर अशा प्रकारे आपण त्या जलामध्ये हे गंगाजल आपण थोडं थोडंसं टाकायचं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं हळदी कुंकू त्यामध्ये आपण हळदी कुंकू पाण्यामध्ये अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर सुपारी, हळकुंड, 1 रुपयाचं नाणं आणि दुर्वा अशा 5 वस्तू आपण यामध्ये पाण्यामध्ये त्या तांब्याच्या तांब्यामध्ये आपण अर्पण करायचे आहेत. आणि अशा प्रकारे हे त्याच्यानंतर मग आपण पालवी आणलेली असते, 5 झाडाची पालवी, 5 फळांची, फुलांची, कोणतेही तुमच्याकडे अवेलेबल असेल ती पालवी घ्या. त्यावर एक नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवून त्यावर तुमच्याकडे जर महालक्ष्मी म्हणजे लक्ष्मी मातेची छोटी मूर्ती मिळते ती असेल तर ती मूर्ती आपण त्यावर त्या नारळावर लावायचे आणि स्वस्तिक आपण त्या पाण्याच्या तांब्यावर स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ही मूर्ती तुमच्याकडे असेल तर करा, किंवा आहे ह्या नारळालासुद्धा तुम्ही देवीचं रूप करू देऊ शकता, त्याला नथनी वगैरे घालून तुम्ही ते करू शकता. तर अशा प्रकारे त्या देवीच्या मूर्तीला आपण नथ घालायचे आहे आणि 5 फळं आपण देवीच्या म्हणजे ह्या चौरंगावर आपण 5 फळं ठेवायचे आहेत. 5 फळामध्ये केळी, आंबा, तुमच्या काय अवेलेबल असेल ती 5 फळे घ्या आणि ही 5 फळं ठेवल्यानंतर 5 विडे आपण ठेवायचे आहेत देवीला, म्हणजे देवीसाठी 5 विडे आपण ठेवायचे आहेत. जसं आपण सत्यनारायणच्या पूजेला करतो तसं आपण हे पूजन करायचं आहे. आपली घरची नित्यदेवपूजा ही पहिली करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपण थोडंसं सुशोभित करायचं आहे, फुलं करायचं आहे. त्याचबरोबर देवीला हार घालायचा आहे, देवीला फुलं व्हायचे आहेत आणि त्या नारळावर तुम्ही वेणी घालायचे. वेणी घातल्यानंतर अजून छान दिसते मूर्ती आणि त्यामुळं हे जे तुम्ही मी केले तसं तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. जे साहित्य अवेलेबल असेल त्यामध्ये तुम्ही करा आणि अशा प्रकारे आपण हे करून मग आपण समय घ्यायचे, निरांजन घ्यायचं आहे. समय तुम्ही देवीच्या डाव्या बाजूला आणि आपल्या उजव्या बाजूला तेलाचा जो दिवा आहे तो आपण नेहमी आपल्या उजव्या बाजूला आणि देवीच्या डाव्या बाजूला आपण ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण तो दिवा ठेवलेला आहे. त्यानंतर फुलं वाहून घ्यायची आहेत. हळदी कुंकू आपण देवीला व्हायचं आहे, म्हणजे फोटोला लावून ठेवायचं हळदी कुंकू. आणि आपण 5 विडे तयार करायचे आहेत. त्या 5 विड्यामध्ये आपण पहिल्यांदा पानं घ्यायची, पानानंतर त्याच्यावर खोबरं घ्यायचं, खारीक घ्यायची, खारकेनंतर बदाम, बदामानंतर लवंग आणि लवंगानंतर तुम्ही मग सुपारी, हळकुंड असे 5 पदार्थ त्याच्यावर सुद्धा झाले पाहिजेत त्या पानावर. अशा प्रकारे आपण ही पूजा मांडणी आपण करायची आहे. एका बाजूला म्हणजे आपल्या उजव्या बाजूला आपण सुपारीरूपी गणपतीची स्थापना करायची आहे आणि अशा प्रकारे हे पूजन मांडून झाल्यानंतर मग आपण त्या गणपती बाप्पांची जो सुपारीरूपी आपण गणपती बाप्पा घेतलेले आहेत त्यांचीसुद्धा पूजन आपण करायचं आहे. अशा प्रकारे करा. त्याच्या पुढे आपण सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी तुम्हाला जमत असेल तर काढा, नाहीतर मग त्याला तुम्ही छाप मिळतात ते छापसुद्धा तुम्ही उठवले तर चालेल. पण अशा प्रकारे रांगोळी तुम्ही काढा, म्हणजे पूजा अगदी छान दिसते. त्याचबरोबर समईलासुद्धा आपण रांगोळी काढायची आहे आणि समय आणि निरांजन आपण प्रज्वलित करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा केलं तरीसुद्धा चालतं आणि आपण पूजेची मांडणी केल्यानंतरसुद्धा चालतं. तर अशा प्रकारे आपण ही पूजा मांडून घ्यायची आहे आणि मग आपण आपल्या पूजनाला सुरुवात करायची आहे. तर पहिल्यांदा आपण पहिल्यांदा आचमन करून घ्यायचं आहे. आचमन करायचं. आचमन केल्यानंतर मग आपण संकल्प करायचा. संकल्प करताना थोडे तांदूळ हातामध्ये घेऊन आपण ते त्या ताम्हणामध्ये सोडायचं आहे आणि आपण हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करीत आहोत असे म्हणून लक्ष्मी मातेला आपण सांगायचं आहे.
लक्ष्मी मातेला आपण सांगायचं की मी हे व्रत करत आहे, याचं माझ्या संसाराला सुख, समृद्धी, शांती, आरोग्य लाभू दे आणि अशा प्रकारे आपण करायचं आहे. त्यानंतर आपण जे सुपारूपी गणपती आहेत त्यांना अभिषेक करायचा आहे. अभिषेकामध्ये 3 पळ्या पाणी आपण अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर 3 पळ्या पंचामृत अर्पण करायचं आहे आणि जे फोटो आहे किंवा जी मूर्ती आहे त्याच्यावर आपण फुलाने किंवा दुर्वाने पाणी आपण प्रोक्षण करायचं आहे, पंचामृत प्रोक्षण करायचं आहे आणि परत शुद्धोदक स्नानम म्हणून पाणी प्रोक्षण करायचं आहे. अशा प्रकारे हा अभिषेक झाल्यानंतर मग आपल्या पूजनाची जी हे आहे सुरुवात आहे ती अशा प्रकारे झालेली आहे. तर आपण हे सगळं केल्यानंतर मग आपण हळदी कुंकू व्हायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू व्हा, अष्टगंध व्हा. स्त्रियांनी पूजा करताना हळदी कुंकू व्हायला तर चालतं किंवा अष्टगंध व्हायला तर चालतो. लक्ष्मी मातेला आपण हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपण हे समय वगैरे प्रज्वलित करून घ्यायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे करून मग धूप दीप हे आपण दाखवायचं आहे. त्यामध्ये आपण कर्पूर आरती करायची आहे. कर्पूर तुम्ही कापूर जो आहे तो सनातनचा वापरा, त्यामध्ये भीमसेनी कापूर, उदबत्ती त्यांची छान आहे, धूप छान आहे, पतंजलीचे सुद्धा ह्या वस्तू छान आहेत, तर ह्या तुम्ही घ्या. आणि अशा प्रकारे आपण हे जी महालक्ष्मीचं जे व्रत आहे ते आपण मोठ्या भक्तिभावाने हे गुरुवारी करायचं आहे. त्यानंतर त्यांचं जे व्रतकथेचं पुस्तक असतं ते पुस्तक आपण महत्त्वाचं अगदी पूजनामध्ये घेणं फार महत्त्वाचं आहे. ते पुस्तक घ्यायचं आहे आणि मग आपली कथा वाचन करायची आहे. कथा वाचन झाल्यानंतर मग आपण आरती करायची आहे, कर्पूर आरती करून घ्यायची. आरती झाल्यानंतर मग आपण नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामध्ये गोडधोड काहीतरी आपण करायचं, खीर करा, शिरा करा. त्या नैवेद्यानंतर सर्वांनी प्रार्थना करायची आहे देवीची. तुम्ही श्रीसूक्त वाचू शकता, महालक्ष्मी स्तोत्र वाचू शकता आणि अशा प्रकारे हे झाल्यानंतर मग धूपदीप दाखवून आपण ही देवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ही पूजा आपण मनोभावे करायची. ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.